नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 9/5/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. पुढील सोलापूर कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 195 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सरासरी दर 1200 रुपये ते 1300 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 18,950 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सरासरी दर 1100 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.